नमस्कार मंडळी, Lagnanantar Hoilch Prem या मालिकेचा आजचा म्हणजे सतरा जानेवारीचा भाग तुम्ही पाहत आहात. कालच्या भागात आपण पाहिलं होतं की काव्याची पहिलीच मकर संक्रांती मानिनीताईंनी खूप प्रेमाने साजरी केली होती आणि आजच्या भागाची सुरुवात होते एका गोड सरप्राईजने. घरात अचानक कोणीतरी मानिनीताईचे डोळे झाकतो आणि त्या क्षणातच त्या ओळखतात की आलाय युग. युगचा आवाज ऐकताच घरात एक आनंदाचं वातावरण पसरतं. हॉटेलवर हसणारा राहणारा युग अचानक घरी आल्यामुळे सगळेच खुश होतात. मागच्या वेळी नापास झालेला युग आज मात्र आनंदाची बातमी घेऊन आलेला असतो. तो सांगतो की तो सेकंड सेमिस्टरमध्ये पहिल्या पाचात आला आहे. पार्थसह सगळेच त्याचं आनंदात कौतुक करतात आणि मागच्या अपयशाची कडू आठवण आज यशाने पुसली जाते. मानिनीताई युगवर भरभरून प्रेम करतात आणि त्याला म्हणतात की आज तुला जे हवं ते माग. काव्याही त्याचं कौतुक करते आणि रिझल्ट पार्टीची गंमत करते. पण त्या बोलण्यातून तिला स्वतःच्या पार्टीत झालेला तमाशा आठवतो आणि वातावरण थोडंसं शांत होतं. तेव्हाच मानिनीताई सगळ्यांचं लक्ष सणाकडे वळवतात आणि तिळगुळाच्या लाडवाचं काम सुरू होतं. युग घरी आल्यामुळे काव्याच्या मनात भावंडांची आठवण येते. ती नंदिनीला मिस करत असते आणि प्रेक्षकांनो, त्याचवेळी नंदिनी खरंच देशमुखांच्या घरी येते. घरात पाऊल टाकताच तिच्या डोळ्यात पाणी येतं. सून असूनही अजूनही तिला थांबून पाहावं लागते, ही भावना तिच्या चेहऱ्यावर दिसते. काव्या आणि मानिनीताई नंदिनीला मिठी मारतात, पण वसू आत्या आणि रम्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र बनावटीचा असतो. नंदिनी स्पष्ट सांगते की ती कायमची आलेली नाही, फक्त सणासाठी आली आहे. मानिनीताईंचं मन थोडंसं घट्ट होतं, पण त्या संयम ठेवतात आणि विश्वास व्यक्त करतात की जीवा नंदिनीला कायमचं घरी घेऊन येईल. याच दरम्यान रम्या आणि वसू आत्या जीवावर टोमणे मारायला सुरुवात करतात. रिक्षात राहणं, हालापेष्टा, संघर्ष. पण नंदिनी मात्र आज गप्प बसत नाही. ती ठामपणे सांगते की जे काव्या आणि जीवाने केलं ते कधी ना कधी इतरांनीही केलं होतं. फरक इतकाच की काहींनी उघडपणे केलं आणि काहींनी शांतपणे सहन करत गेले. तिचं सडेतोड उत्तर ऐकून घरात शांतता पसरते आणि युग टाळ्या वाजवून तिचं कौतुक करतो. इकडे जीवा आपल्या सासरी तिळगुळ खाताना दिसतो. सासूबाईंच्या गमतीदार बोलण्यातून वातावरण हलकं होतं. वेळेचा सदुपयोग करण्याच्या त्यांच्या सूचनेवर जीवा थोडासा लाजतो, पण चेहऱ्यावरचा आनंद लपवत नाही. पुन्हा देशमुखांच्या घरी मानिनीताई नंदिनी आणि काव्याचे दृष्ट काढतात. संक्रांतीनिमित्त त्या दोघींनाही साडी आणि दागिने देतात. नंदिनी भावूक होते. निघताना मानिनीताई तिला आशीर्वाद देतात आणि लवकर परत येण्याची इच्छा व्यक्त करतात. सासू-सुनेचं नातं आज खूप सुंदर पद्धतीने उलगडलेलं दिसतं. भागाच्या शेवटी पतंगबाजीचा रंगतदार माहोल पाहायला मिळतो. रम्या, वसू आत्या, युग आणि पार्थ यांच्यात मजेशीर वाद, पतंग कापाकापी सुरू असते. पण पार्थच्या मनात मात्र जीवाची उणीव जाणवते. अखेर नंदिनी घरी परतते आणि जीवाला शोधते. तेवढ्यात वरून जीवाचा आवाज येतो, आज मैं ऊपर और आसमान नीचे है. दोघांचा क्वालिटी टाईम उद्याच्या भागात पाहायला मिळणार आहे. एकंदरीत आजचा भाग भावनिक, सणासुदीचा आणि संवादांनी भरलेला होता. नंदिनीचं ठाम मत, मानिनीताईचं मायेचं रूप आणि युगचं यश सगळं छान जमून आले. मंडळी, आजचा रिव्ह्यू कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या रिव्ह्यू चॅनलला तुमच्या मंडळींसोबत शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात आपल्या या खास रिव्ह्यूसोबत. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन माझ्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.